मित्रो नमस्कार. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा असे तीन ऋतू आपल्याला शालेय जीवनामध्ये शिकवलेले असतात. या तीन ऋतूमध्ये पावसाळ्यात पाऊस पडतो, हिवाळ्यात थंडी पडते आणि उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप वाढते. त्यामुळं आपल्याला कडक ऊन चांगलंच जाणवतं. त्या काळामध्ये सगळी हिरवळ संपून गेलेली असते. सगळीकडे भकास, उदास अशा प्रकारचं निसर्गाचं चित्र आपल्याला बघायला मिळतं आणि त्यानंतर येत असतो तो सुखद पावसाळा. या ऋतूंच्यामुळं आपलं जीवनमान हे काही वर्षापूर्वीपर्यंत अगदी छान असं चाललेलं होतं. मात्र आता पाऊस पडतो, मात्र तरीही दरवर्षी हिवाळ्यातच पाणी टंचाई जाणवायला लागते. उन्हाळ्यामध्ये टँकरने अनेक गावांना पाणी पुरवठा करावा लागतो. अगदी रेल्वेनं लातूरसारख्या शहराला पाणी पुरवठा करण्याची वेळ महाराष्ट्रावर आलेली आपण अनुभवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये धरणं भरतात, वाहू लागतात, काटोकाट भरलेली धरणं उन्हाळ्यामध्ये तळ गाठतात आणि मग शेतकरी असतील किंवा सामान्य नागरिक असतील ते पावसाचे अंदाज काय आहेत, पुढच्या वर्षी पाऊस कसा असेल हे तपासायला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे पाणी टंचाई सुरू झाली की आपल्याकडे चर्चा सुरू होतात त्या जलसंधारणाच्या. मात्र जलसंधारणाच्या या चर्चा ज्यावेळेस पाणी टंचाई होते त्यावेळेस होतात. खरं तर आपल्याकडे ज्यावेळेस मुबलक पाणी असतं त्यावेळेसच पाण्याचं नियोजन करण्याबद्दलची चर्चा व्हायला पाहिजे. पाणी जपून कसं वापरायचं याबद्दल चर्चा करायला पाहिजे. ज्यावेळेस धरणातील पाण्याचा साठा अगदी तळ गाठायला गेलेला असतो त्यावेळेस मुंबईसारख्या शहराला पाच टक्के पाणी कपात केली जाते. त्यामुळं याबद्दल खूपच गांभीर्यानं माणसं विचार करतात, मात्र ती ज्यावेळेस पाणी टंचाई होते त्यावेळेस. आणि मग हवामान खातं, जागतिक पातळीवरच्या काही हवामान अंदाज वर्तवणाऱ्या संस्था या आपल्या पावसाचे अंदाज सांगायला सुरुवात करतात आणि ते अंदाज कसे येत आहेत, ते पावसाचे अंदाज हे समाधानकारक पाऊस देणारे आहेत की नाही हे तपासण्यामध्ये सामान्य नागरिक गुंतून जातो. अशा परिस्थितीमध्ये निसर्ग काय सांगतो हे तपासणं खूप आवश्यक आहे. अगदी मागच्या वर्षीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर हवामान खात्याने पाऊस समाधानकारक पडेल अशा प्रकारचा अंदाज वर्तवलेला होता. पाऊस तसा अनेक भागात पडलाही, नाही अशातला भाग नाही. मात्र त्याच वेळी निसर्गानं जे संकेत दिलेले होते त्या संकेताप्रमाणे पाऊस हा उशिराने सुरू झाला. तसं पाहिलं तर हवामान खात्याने अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे केरळमध्ये मान्सून वेळेवरती आला. तिथून गोव्यापर्यंत पावसाची वाटचाल अगदी अचूक झाली. मात्र अरबी समुद्रामध्ये आलेलं जे वादळ होतं त्या वादळानं गोव्यापर्यंत आलेला पाऊस हा पटकन उत्तरेमध्ये ढकलला. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश या भागामध्ये तुफान पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान सुद्धा केलं. मात्र महाराष्ट्र कोरडा राहिला, ठणठणीत राहिला. हवामान खात्याचा अंदाज जो आहे तो अरबी समुद्रातील वादळाने स्वतःबरोबर ओढून नेला. त्याचवेळी निसर्ग मात्र अशाच प्रकारचे संकेत देत होता. यावर्षी सुद्धा हवामान खात्याने एकशे चार ते एकशे सहा टक्के इतका पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि ते खरंही आहे. मात्र तो पाऊस कसा पडेल, कसा असेल याबद्दल निसर्गाचे संकेत थोडेसे वेगळे आहेत. यावर्षी सुद्धा पाऊस वेळेवर येणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता निसर्ग सुद्धा सांगतोय. मात्र हा पाऊस जो असेल तो ज्या पद्धतीनं आपण अपेक्षित केलेला असतो त्याच पद्धतीनं असेल किंवा नाही हे सांगता येत नाही. याबद्दलचे निसर्गातून मिळणारे संकेत नेमके काय आहेत आणि निसर्ग काय सांगतो याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. निसर्गातील वनस्पती आहेत, प्राणी आहेत, हे त्यांच्या त्यांच्या वर्तनातून अनेक संकेत देत असतात. हे संकेत पूर्वीच्या अनेक जाणत्या लोकांना माहीत आहेत, ते त्या पद्धतीने सांगतही असतात. मात्र या जुन्या माणसांचं ऐकणार कोण असा एक प्रश्न आहे. दुसरा म्हणजे आज आपण आपल्या उपजीविकेच्या मागे इतके धावत असतो, पैशाच्या मागे इतके धावत असतो की आपल्याला निसर्गाकडे एवढं निरखून बघण्यासाठी वेळ सुद्धा नाही. मात्र निसर्ग त्याचे संकेत बरोबर देत असतो आणि ते आपण समजून घ्यायला पाहिजे. पाऊस किती पडणार याचा अंदाज सांगणारा सगळ्यात पहिला निसर्गातील घटक आहे तो म्हणजे कावळा. कावळा नेमका घरटं कुठे बांधतो याच्यावरती पावसाचा अंदाज पाहिला जातो. आणि कावळ्याचं घरटं जर खूप उंचावर असेल तर त्या वर्षी पाऊस खूप कमी पडतो. कावळ्याचं घरटं जर मध्यावर असेल तर पाऊस मध्यम स्वरूपाचा असतो आणि कावळ्याचं घरटं हे अगदी खाली असेल झाडावरती तर त्या वर्षी पाऊस हा खूप पडत असतो. कावळा झाडाच्या कुठल्या दिशेला घरटं बांधतो यावरून देखील पावसाचे अंदाज व्यक्त केले जातात. या वर्षीची गंमत म्हणजे कावळ्याने अजून घरटी बांधायला सुरुवात केलेली नाही. कावळा हा अजूनही आपल्या घरट्यासाठी सुयोग्य जागा निवडत आहे. दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे टिटवी. टिटवी साधारण एप्रिल मे महिन्यामध्ये ज्यावेळेस घरटं तयार करते त्यावेळेस आपण समजायचं की पाऊस हा जूनमध्ये येणार आहे. मात्र टिटवीचं घरटं जे असतं हे घरटं जमिनीवरती असतं. ते खडे गोळा करते आणि स्वतःचं एक असं गोलाकार घरटं तयार करतं आणि त्याच्यामध्ये अंडी घालते.
टिटवी घरटं कुठं बांधते, कुठं तयार करते आणि टिटवी अंडी किती घालते यावरती पावसाचा अंदाज अनेक भटक्या जमातीतील लोक, जुने जाणते जाणकार सांगत असतात. टिटवीची अंडी सुद्धा अशा रंगाची असतात, ती सहजासहजी माणसाच्या डोळ्याला दिसू शकत नाही, लक्षात येत नाही. टिटवी ज्यावेळेस आपण एखाद्या रानातून ओरडत असतो त्यावेळेस आपण जात असतो त्या जागेपासून शंभर ते दीडशे फुटावरती तिचं घर असतं. कुठल्या दिशेला असेल हेही सांगता येत नाही. मात्र टिटवी आपण तिच्या घराकडे जाऊच नये म्हणून आपण लांब असतानाच दंगा करायला सुरुवात करते. तर अशा या टिटवीचं घरटं जर तळ्याच्या अगदी तळ्याच्या कोरड्या जागेमध्ये किंवा नदीच्या कोरड्या पात्रामध्ये असेल आणि ते घरटं जर नदीच्या अगदी पात्राच्या जवळच्या बाजूला असेल तर त्या वर्षी पाऊस हा कमी पडणार असतो किंवा पाऊस पडत नाही, दुष्काळाची परिस्थिती उद्भवू शकते. त्यातही टिटवी एक किंवा दोन अंड जर घातलेलं असेल तर पाऊस हा अत्यल्प पडत असतो. ज्या वर्षी टिटवी चार किंवा त्यापेक्षा जास्त अंडी घालते त्यावेळेस भरपूर पाऊस पडणार हे निश्चित असतं. यावर्षी टिटवीने उशिराने अंडी घातलेली आहेत. मे महिन्यामध्ये, मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये टिटवीची अंडी पाहायला मिळाली. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे टिटवीची अंडी ही संख्येनं चार आहे. याचाच अर्थ यावर्षी पाऊस भरपूर पडणार आहे, मात्र पाऊस हा उशिरा येणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक पक्षी आहेत, त्याच्यामध्ये पावशा हा पेरतेवा पेरतेवा असा ओरडत जात असतो. त्याच्यावरून शेतकरी पूर्वीच्या काळापासून अंदाज बांधत असतात. चातकांची गर्दी दिसू लागली की लवकरच पाऊस येणार हेही शेतकऱ्याला समजतं. वाघीण आणि हरिण हे ज्या वर्षी पाऊस कमी पडणार असतो त्यावेळेस आपल्या पिल्लांना जन्म देत नाहीत. मात्र हे पाहायला आपण जंगलात फिरायला पाहिजे तरच आपल्याला ही गोष्ट कळू शकते. माझ्या या आजच्या या वर्षीचा पाऊस कसा असेल या अभ्यासामध्ये हरिण किंवा वाघ यांचा समावेश नाही. मात्र हे प्राणी सुद्धा आपल्याला निसर्ग संकेत देत असतात. तत्काळ पाऊस पडणार आहे, लवकरच पाऊस पडणार आहे हे ज्या वेळेस आपल्याला काळ्या मुंग्या तोंडामध्ये अंडी घेऊन जायला सुरुवात करतात, गर्दीने जायला सुरुवात करतात, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं. वाळवीला पंख फुटून ती ज्यावेळेस हवेत एकत्र थव्यानं गुच्छानं उडाल्यासारखी उडायला सुरुवात करते, एखादी वावटळ यावी तशी बाहेर येते, त्यावेळेस लवकरच मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे अशा प्रकारचे संकेत आपल्याला मिळतात. मात्र तशी परिस्थिती यावर्षी अद्यापही अनेक भागामध्ये दिसून आलेली नाही आणि जी दिसलेली होती, अपवादात्मक दिसलेली होती, त्यावेळेस वळिवाचा पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
निसर्गातील झाडं जी आहेत ती झाडं सुद्धा पावसाचे संकेत देतात. यामध्ये बहावाचं झाड हे खूप महत्त्वाचं आहे. ते आपलं भारतीय झाड आहे आणि या बहावाच्या झाडाचा भर आल्यानंतर नव्वद ते एकशे वीस दिवसामध्ये पाऊस यायला सुरुवात होते. यावर्षी मार्च महिन्यामध्ये बहावाच्या झाडांना फुलं आली, मात्र ती अशी विखुरल्यासारखी थोड्या थोड्या प्रमाणात अशी आपल्याला फुलं दिसली. विशेष म्हणजे तीच बहावाची झाडं मे महिन्याच्या उत्तरार्धात किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला त्याला कळ्या यायला सुरुवात झाली आणि आत्ता ती पूर्ण बहरलेली आहे. याचाच अर्थ या वर्षीचा पावसाळा हा सुरुवातीला कसा तरी असेल, पेरणीसारखा पडेल फार तर, आणि त्यानंतर मात्र जुलैच्या अखेरीपासून पुढे मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता बहावाच्या झाडांकडून सुद्धा दिसते. पांढरफळी ही एक वनस्पती अशी आहे की जी महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये आपल्याला आढळून येते आणि या पांढरफळीची फुलं जी आहेत ती फुलं सुरुवातीला काही झाडांना आली, त्या ठिकाणी फळं लागून आता ती पिकायला लागलेली आहेत. साधारणपणे ही फळं पिकायला सुरुवात झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसात पाऊस येतो, मात्र सगळीच झाडं फुललेली नव्हती, सगळ्याच झाडांना फळं लागलेली नाही. अनेक झाडं अद्यापही कळ्यांच्या प्रतीक्षेत आहेत. अशा वेळेस त्या झाडाकडून सुद्धा असेच संकेत मिळतात की यावर्षीचा पावसाळा हा उशिरा नाही येत. दुसरं झाड म्हणजे धामण. धामणीच्या झाडांना मे महिन्याच्या अगोदर जर फुलं आली तर जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात होते. मात्र यावर्षी धामणीच्या झाडांना बहर जो आलेला आहे तो मे महिना संपत असताना आलेला आहे. त्यामुळं धामणीच्या झाडाकडून सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचे संकेत मिळतात. बिबा, खैर, शमीची झाडं यावर्षी फुललेली नाही, याचाच अर्थ यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आंब्याची फळं जी आहेत ती फळं अनेक भागामध्ये झाडांना कमी प्रमाणात लागली, तर चिंचेला मोहर दाट आलेला आहे. यातूनही आपल्याला जास्त पावसाचे संकेत मिळतात. मात्र हा पाऊस सुद्धा, कारण चिंचेची झाडं जी मे महिन्याच्या सुरुवातीला फुलायला पाहिजे होती ती आत्ता फुलताना दिसत आहेत. याचाच अर्थ पाऊस हा जुलैमध्ये सुरू होईल खऱ्या अर्थाने, किंवा मोठा पाऊस जो आहे तो मोठा पाऊस हा उशिराने यायला सुरुवात. थोडक्यात काय, टिटवीची अंडी असतील, कावळ्याचं घरटं असेल, बहावाचं फुलणं असेल किंवा धामण आणि पांढरफळी अशा झाडांचं फुलणं असेल, आपल्याला यावर्षीचा पावसाळा हा थोडासा किंवा चांगल्या प्रकारचा पाऊस हा जुलैच्या मध्यानंतर आपल्याला दिसतो. त्या अगोदर पाऊस पडेल, पेरणी योग्य पडेल, मात्र तो पाऊस पूर आणण्या इतका मोठा असेल असं निसर्गाकडून कुठल्याही प्रकारचा संकेत मिळत.
मागच्या वर्षीचे हवामान खात्याचे अंदाज जे होते त्याबद्दल मी भाष्य केलं. हवामान खात्याने सांगितलेल्या अंदाजानुसार आपल्याकडे पाऊस पडायला सुरुवात झाली, केरळमध्ये पाऊस पडला, गोव्यापर्यंत पाऊस आला, मात्र अरबी समुद्रातील एका वादळानं तो पाऊस झटकन उत्तरेकडे नेला आणि महाराष्ट्राला कोरडं ठेवलं. हे छोटे छोटे संकेत जे असतात किंवा अचानक उद्भवणारे संकेत जे असतात, जे शास्त्रामध्ये खूप उशिराने लक्षात येतात, असे संकेत सुद्धा झाडं किंवा निसर्ग टिपू शकतो, हे मागच्या वर्षीच्या अंदाजामध्ये लक्षात आलेलं आहे. या वर्षीचे अंदाज पाहिले तर काहीसे तशाच प्रकारचे, मात्र महाराष्ट्राला सुखावणारा पाऊस देणारे असे अंदाज दिसत आहेत आणि त्याप्रमाणे पाऊस पडेल याची खात्री आहे. हे जे पावसाचं पाणी आहे, पाऊस जो पडून आपल्याला जलसंपदा मिळते, ही जलसंपदा आपण पावसाळ्यातच जपून वापरायला पाहिजे, हिवाळ्यात जपून वापरायला पाहिजे, तरच आपला उन्हाळा हा सुखकर जाणार आहे. त्यामुळं जलसंधारणाच्या कामाचं, पाण्याचं नियोजन करण्याचं काम हे ज्यावेळेस आपल्याकडे जलसुलभता असते त्याच वेळेस करायला पाहिजे. यावर्षी पाऊस चांगला पडेल, धरणे सर्व भरतील असा संकेत निसर्ग देतोय. तो संकेत निसर्गाचा आपल्याला सुखावणारा असला तरी त्याचबरोबर एकूणच जागतिक पातळीवरची परिस्थिती पाहिली तर आपण पाण्याचा वापर हा काटकसरीने जपून करायला पाहिजे, हे लक्षात घेऊन आपण आपल्या दैनंदिन जीवनात पाण्याला अत्यंत महत्त्व देऊन, जी मराठवाडा भागामध्ये एक खूप छान म्हण आहे, तूप सांड्या हो पण पाणी सांड्या होऊ नकोस, या एका म्हणीतून मराठवाड्यातल्या पाण्याचं भीषण वास्तव्य सगळ्यांच्या समोर येतं. तसंच आज जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या माणसानं वागण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये तर निश्चितच ती गरज आहे. त्याप्रमाणे आपण वागायला हवं, हेही लक्षात घ्यायला हवं. तर आशा करूया निसर्गानं दिलेले संकेत आहेत ते प्रत्यक्षात उतरतील. या वर्षीचा पाऊस हा समाधानकारक, खूप चांगला असेल, सरासरीपेक्षा जास्त असेल, मात्र हा पाऊस थोडा उशिरानं येतोय. ज्यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात यायची शक्यता आहे त्यावेळेस भातासारखी पिकं विशेषतः कोकण पट्टीमध्ये काढणीला आलेली असतात, त्यामुळे शेतकऱ्यांना विशेष काळजी घ्यायची गरज आहे. नाहीतर पीक यायच्या वेळेस नेमका मोठा पाऊस येतो आणि आपलं नुकसान होतं. त्या दृष्टीनं निसर्गाचा आपण अभ्यास करायला पाहिजे, निसर्गाच्या जवळ जायला पाहिजे, निसर्गाचे हे संकेत समजून घ्यायला शिकलं पाहिजे आणि त्यासाठी निसर्गाला आपण जतनही करायला पाहिजे. धन्यवाद.